आई राजा उदो उदो. मी Mohini Kishor Bhuse, महिला संबळवादक. तर शाळेमध्ये असताना मी ज्या संस्थेच्या शाळेत शिकली, मराठा विद्याप्रसारक संस्था, या संस्थेच्या विविध स्पर्धा होत्या, जसं की वैयक्तिक वादन असेल, वैयक्तिक गायन असेल, समूह गीत असेल. तर या स्पर्धेसाठी विषय होता वैयक्तिक वादन आणि या वादनासाठी माझे गुरु आदरणीय गणेश डोकबाने सर यांची इच्छा होती की त्यांनी संबळ निवडावं आणि ते एका मुलीकडून वाजवावं. सो मग त्यांनी आमच्या शाळेमध्ये विचारलं की तुम्ही संबळ वाजवायला कोणी इच्छुक आहे का? तर मग मी तेव्हा बोलली, मला संबळ शिकायचं आहे आणि मला म्युझिकची पण आवड होती शाळेत असल्यापासून. मी शाळेच्या ढोलपथकात पण होती. एका महिन्यामध्ये मी संबळ शिकली. त्यावेळी मी एक 5 मिनिटाचा सोलो संबळ वादनाचा शिकली होती आणि मग मी तो तालुक्यावर वाजवला, तालुक्याच्या स्पर्धेवर. तेव्हा माझा पहिला नंबर आला आणि मग नंतर मी तो सोलो पुढच्या स्पर्धेसाठी म्हणजे जिल्हास्तरीयवर वाजवला, तिथे पण माझा दुसरा नंबर आला. त्यानंतर मग जसं कॉलेजला आली तसं मग मी युथ फेस्टिवल केलं. त्यानंतर मग हळूहळू ओळखी झाल्या, कॉन्टॅक्ट झाले आणि मग संबळ वादनाला माझा हा संबळमय प्रवास सुरू झाला. ॲक्च्युली संबळ मी गेल्या 12 वर्षापासून वाजवत आहे, शिकत आहे आणि मागची 2 वर्ष मी मुंबईमध्ये होती. मुंबई विद्यापीठात मी लोककला अकादमीमध्ये माझा लोककलेचा मास्टरचा कोर्स कंप्लीट केला आणि मुंबईत येणं जाणं असतं. आजही या भवानी मातेच्या मंदिरामध्ये माझी सेवा सादर करण्याचं मला भाग्य मिळतं आहे. संबळानेच मला निवडलेलं आहे, कारण की आपला इतका मोठा महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रामध्ये इतके सारे गोंधळी समाजाचे आपले आर्टिस्ट आहे, इतकी मोठी कला या गोंधळी समाजाने जतन केली आहे, त्या लोकांचं खरंच कौतुक आहे. आई जगदंबेच्या मातेच्या कृपा आशीर्वादाने ही कला मला मिळाली आणि त्यासाठी मला खूप आनंद वाटतो की मी संबळ शिकते किंवा संबळ मी वाजवते. चंडमुंड राक्षसांना देवीने मारलं तेव्हा या चंडमुंड राक्षसांची अखेरची इच्छा होती की आम्ही इतकी सारी पापं केली, पण अखेरच्या क्षणी का होईना आमचा देह चांगल्या कामी यावा. सो तेव्हा देवीने चंडमुंड राक्षसांच्या शिर आणि कातड्यापासून संबळ बनवला आणि तो वाजवून देवीला शांत करण्यात आलं. तर हे इतकं महत्त्वपूर्ण असं वाद्य आहे आणि त्याला इतका मोठा असा इतिहास आहे, त्याची आख्यायिका आहे. तर हे वाद्य वाजवताना खरंच तुम्ही त्याच्याशी एकरूप असणं, त्याच्याशी तुमची नाळ जोडली जाणं खूप गरजेचं आहे. आणि मी जेव्हाही संबळ वाजवते, बाकी गोष्टी खूप पलीकडे आहेत, पण मी संबळ शिकली याचं महत्वाचं कारण मला स्वतःला खूप आनंद मिळतो संबळ वाजवून, मला आत्मिक समाधान मिळतं. मी जेव्हा संबळ वाजवते मी माझ्या धुंदीमध्ये असते, मी एका वेगळ्या जगात असते आणि ते मला हवं आहे. मला माझा आनंद आहे संबळ आणि मी बोलू शकते की संबळ माझं आयुष्य आहे. मी काही रियालिटी शो मध्ये सुद्धा माझं संबळ वादन सादर केलेलं आहे. तसंच विविध कार्यक्रमांमध्ये सुद्धा मी संबळ सोलो सादर करत असते. काही सिंगर सोबत सुद्धा मी माझ्या व्हिडिओज बनवलेल्या आहेत आणि त्या लोकांना खूप आवडत आहे. आणि मला आनंद आहे की संबळ सारखं वाद्य मला सोशल मीडिया थ्रू आपल्या यंगस्टर पर्यंत पोहोचवता येते. खूप लोक त्याच्या माध्यमातूनच विचारतात की संबळ काय असतं, कसं वाजवलं जातं, ताई आम्हाला संबळ वाजवण्याची इच्छा आहे, तुम्ही शिकवाल का? सो ही गोष्ट खूप चांगली झाली की संबळ सारखं एक दुर्मिळ वाद्य जे लोकांपर्यंत पोहोचतंय आणि लोकांना ते खूप भावतंय, लोकांना खूप आवडतंय. आता मी जो एक रियालिटी शो केला होता त्याचे महागुरु होते पद्मश्री कैलाश खेरजी सर. तर या कार्यक्रमामध्ये मी जेव्हा वाजवलं त्यानंतर महागुरु म्हणजे कैलाश खेरजी स्टेजवर येऊन त्यांनी मला 1100 रुपयांचं बक्षीस दिलं होतं आणि तो मोमेंट माझ्यासाठी खूप मेमोरेबल होता. सो आणि असं खूप वेळा होतं की कुठेतरी आम्ही प्रवास करतोय आणि लोक येऊन आमच्याशी इतकं आदराने बोलताय, इतकं प्रेम देताय, लोकांकडून इतकं भरभरून प्रेम मिळतंय आणि संबळ सारखं वाद्य लोकांना माहीत होतंय, यासाठी मला खूप आनंद होतो. संबळ सुद्धा हे दोन भागांमध्ये असतं. संबळाची ही चाटी आहे आणि हा धुमा आहे. संबळाच्या धुमाला इथे मसाला असतो मध्यभागी, तर आणि संबळाच्या दोन काड्या असतात. ही जी काडी आहे जी चाटीने वाजवली जाते तिला सडकी बोलतात आणि या काडीला कुडपणी असं बोलतात. त्यानंतर संबळाचा हा गजमुख आहे आणि संबळ वाजवण्याचं एक विशिष्ट टेक्निक आहे जे की म्हणजे एक संबळाची स्पेशालिटी बनवतं, ते म्हणजे संबळाचा जो धुमा आहे तो आपल्या दोन्ही मांड्यांच्या मध्ये, दोन्ही पायांच्या मध्ये धरून वाजवला जातो. या संबळच्या ज्या वाद्या असतात त्या जेव्हा मी दोन्ही पायांच्या मध्ये प्रेस करते एका विशिष्ट वेळ, बुंग बुंग त्याचा जो आवाज येतो त्या दोऱ्यांवर जेव्हा प्रेस करतो तेव्हा तो त्याचा विशिष्ट नाद निघतो. तर त्याची ती स्पेशालिटी आहे की इतर वाद्यांपेक्षा संबळ का वेगळा आहे किंवा त्याचा नाद लोकांना का भावतो किंवा जेव्हा संबळ वाजतं तेव्हा लोक ट्रान्समध्ये का जातात किंवा त्यांच्या अंगावर काटा का येतो, because of त्याचा धुमा इतका पॉवरफुल आहे. तो वाजला की अंगावर शहारे येतात. संबळ हे गोंधळ या विधिनाट्याचं बलस्थान आहे, कारण पूर्ण गोंधळ हा संबळावरच सादर केला जातो. जसं की डिमडी ही जागरणाचं बलस्थान आहे, तसं गोंधळाचं बलस्थान हे संबळ आहे. संबळाशिवाय गोंधळ हा अपूर्ण आहे. सो गोंधळाचं एक जी पॉवर आहे ती टिकवून ठेवण्याचं काम संबळ करतं आणि एक खूप पॉवरफुल असं हे वाद्य आहे. सध्या मी ढोलकी शिकत आहे, डिमडी शिकत आहे आणि यासारखी वाद्य मी शिकून संबळामध्ये विशेष असं काहीतरी करण्याचं आणि नवीन पिढीला संबळ शिकवण्याची माझी इच्छा आहे. नवीन येणाऱ्या मुली आहेत त्यांना संबळ शिकवण्याची माझी इच्छा आहे. आणि ही ऊर्जा, देवीची ऊर्जा मला मिळते आणि आपण एका लेवलला, एका चांगल्या ऊर्जेला कनेक्ट होतो, ही गोष्ट खूप आनंददायी असते. सो मला सेवा देताना खूप आनंद होतो. मुंबईत जेही कार्यक्रम मी आता केले आहे या नवरात्रीमध्ये, त्या गोष्टींमधून मी खूप चांगल्या गोष्टी शिकल्या आहे आणि मला देवीने जो मान दिला, जी माझ्याकडून सेवा करून घेतली यावर्षीच्या नवरात्रीची, त्यासाठी मी खूप धन्य आहे.